कळवण छत्रपती स्मारक समिती यांच्या वतीने 3997 विद्यार्थ्यांना छावा चित्रपटाचे मोफत प्रदर्शन. छत्रपती संभाजी महाराजांच्या शौर्य व पराक्रमाची गाथा उलगडणारा छावा हा ऐतिहासिक चित्रपट कळवण तालुका छत्रपती स्मारक समितीच्या वतीने अध्यक्ष भूषण पगार यांच्या संकल्पनेतून तालुक्यातील 3997 विद्यार्थ्यांना मोफत दाखवण्यात आला. समितीच्या दुसऱ्या वर्धापन दिनानिमित्त 27 फेब्रुवारी ते 10 मार्च या कालावधीत जिल्हा परिषद शाळा तसेच RKM विद्यालय, जानकाई विद्यालय, गुड शेफर्ड स्कूलसह इतर खासगी शाळातील विद्यार्थ्यांना हा चित्रपट दाखवण्यात आला. 10 मार्च रोजी या उपक्रमाचा समारोप शिवतीर्थ येथे छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून करण्यात आला. यावेळी पोलीस निरीक्षक खगेंद्र टेंभेकर, नगराध्यक्ष कौतिक पगार, बाजार समितीचे सभापती धनंजय पवार, शिवस्मारक समितीचे अध्यक्ष भूषण पगार यांच्यासह अनेक मान्यवर, शिक्षक, विद्यार्थी व शिवप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. छत्रपती संभाजी महाराजांचे जीवनकार्य आणि त्यांचे बलिदान नव्या पिढीपर्यंत पोहोचवण्यासाठी घेतलेला हा उपक्रम शिवप्रेमींमध्ये उत्साह निर्माण करणारा ठरला. प्रतिनिधी दीपक बागुल, कळवण.
सर नमस्कार.
मित्रांनो, आज भूषण दादा आणि शिवतीर्थ समिती या संकल्पनेतून साकारण्यात आलेल्या नाशिक जिल्ह्याला व महाराष्ट्राला भूषणावर ठरणाऱ्या हिंदवी स्वराज्य निर्माते छत्रपती शिवाजी महाराजांच्या या भव्य दिव्य पुतळ्याजवळ भूषणदादा यांनी हिंदवी स्वराज्याचे रक्षक क्षत्रिय कुलावंत छत्रपती संभाजी महाराज यांनी जो शौर्य पराक्रम दाखवला आणि या हिंदू धर्माच्या आणि हिंदू स्वराज्याच्या रक्षणासाठी अनेक हाल अपेष्टा सोसल्या, त्या सर्व मुलांना दाखवून त्यांनी आपल्या संस्कृतीबद्दल, त्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांबद्दल मुलांच्या मनामध्ये एक खोल ठसा निर्माण केलेला आहे. हे आज जरी एक बीज वाटत असलं तरी हा वटवृक्ष होईल आणि कोणाच्या स्वप्नात सुद्धा न येणारी कल्पना त्यांनी साकार करून दाखवली आणि त्याबद्दल मी आणि आम्ही आपण सर्व त्यांचे अत्यंत ऋणी आहोत.
आपल्या कळवण नगरीतील स्मारक समितीचे जे अध्यक्ष आहेत भूषणदादा, माननीय भूषणदादा पगार यांनी हा जो अतिशय स्तुत्य उपक्रम राबवला, यामुळे आपल्या छत्रपती संभाजी महाराजांची शौर्यगाथा ही आमच्या मुलांना ऐकायला मिळाली. त्याचबरोबर आमचे जवळजवळ कळवण शहरातील सर्वच शाळांमधील विद्यार्थ्यांना हा चित्रपट पाहायला मिळाला. त्यासोबतच आम्हा शिक्षकांना सुद्धा यांची शौर्यगाथा.